Raigad जिल्ह्यातील पोलादपूर येथील साखर सुतारवाडी ग्रामस्थांनी गावात सरण रचून शासनाला स्वातंत्र्यदिनी आत्महत्येचा इशारा दिला होता. यावर चर्चा करण्यासाठी आज 14 ऑगस्ट रोजी तहसील कार्यालयात साखर सुतारवाडी ग्रामस्थ व प्रशासनाची बैठक आयोजित करण्यात आली. मात्र या बैठकीत योग्य उत्तरे न मिळाल्याने साखर सुतारवाडीतील ग्रामस्थांनी आजच आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला. मूळ दरडग्रस्त गावात सरण रचलेल्या ठिकाणी जाऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांमार्फत ग्रामस्थांना रोखण्यात आले. आपली माती आपली माणसं संघटनेच्या पुढाकारानंतर नाट्यमय घडामोडी घडल्या. मात्र दुपारी 3च्या सुमारास महाराष्ट्र राज्य रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले यांच्या हस्तक्षेपानंतर साखर सुतारवाडीतील दरडग्रस्तांसाठी शासनाच्या 2,30,000 या रकमेत 10 लाख रुपयांची वाढ करून प्रत्येक घराला 12,30,000 एवढे अनुदान उपलब्ध करून संपूर्ण गावाचे पुनर्वसन पुढील वर्षभरात केले जाईल असे आश्वासन मंत्री भरत गोगावले यांनी साखर सुतारवाडी ग्रामस्थ व आपली माती आपली माणसं संघटनेला दिले. मंत्री भरत गोगावले यांच्या हस्तक्षेपानंतर साखर दरडग्रस्तांनी आपले आत्मदहन आंदोलन मागे घेतले. त्यामुळे साखर दरडग्रस्त नागरिकांची 4 वर्षांची प्रतीक्षा आता संपणार असून आपल्या हक्काची घरं त्यांना लवकरच उपलब्ध होणार आहेत. यामुळे साखर गावच्या ग्रामस्थांनी मंत्री भरत गोगावले व आपली माती आपली माणसं संघटनेचे आभार मानले.
सुतारवाडी पोलादपूरमध्ये माझ्या मतदारसंघामधले लोक येतात आणि केवनाळे ह्या दोन गावं ज्या वेळेला 21ला बाधित झालीत दरड कोसळून आणि अतोनात नुकसान झाली, मृत्युमुखी लोकं पडली, ह्या सगळ्या गोष्टी तळ्याला झालं त्याच दिवशी ह्याही ठिकाणी झालं आणि म्हणून गेल्या 4 वर्षापासून ही लोकं वाट पाहत होती. त्यामध्ये काही वेळेला जागा जमिनीची अडचण आली, काही लोकं गावामध्ये थोडेसे काय हेवेदावे असतात त्यातून काही थोडीशी अडचण निर्माण झाली. आता होता होता सगळे एकत्र आलेत, सगळे एक विचार झाला, एक मत झालं, जागाही लोकांनी इथं उपलब्ध करून दिली. शासनाच्या माध्यमातून इथं जे काय 18 सुविधा असतात त्याची कामं पण झालेली आहेत दोन्ही ठिकाणी. आता राहिलेला प्रश्न शासनाने 2,30,000 रुपये पण देऊ केलेले आहेत, परंतु ग्रामीण भागातलं घर हे 2,30,000 रुपयामध्ये नाही होऊ शकत. ज्याचं कुटुंब मोठं असतं, शेतीवाडीवाला आहे, गुरंढोरंवाला आहे, ह्या सगळ्याचा जर विचार केला तर आम्हाला जरा व्यवस्थित घरं पाहिजेत आणि त्यासाठी खरं म्हणजे राहिलं होतं. मधल्या काळात एक मिटिंग झाली, आत्ता एक मिटिंग आणि आत्ता शिंदे साहेबांच्या PNA phone करून मी वेळ घेतोय आणि वेळ घेऊन ह्या लोकांना बोलवतोय आणि त्यांना 10 लाख रुपये आणि प्लस 2,30,000 रुपये अशा प्रकारची व्यवस्था आणि त्याच्या अदरवाईज शिंदे साहेबांनी जर मोठं मन करून अजून काय जर वाढून दिलं तर अतिउत्तम. त्या नवलाईला मी साकडं घालतोय की हे जे आम्ही हातामध्ये घेतलेलं काम आहे ते यशस्वीरित्या पूर्ण व्हावं. आणि आज जे ग्रामस्थांनी टोकाची भूमिका घेण्याचं ठरवलं होतं, परंतु आमचे प्रांत, तहसीलदार, आमचे पोलीस खातं हे सगळे अधिकारी येऊन काही कार्यकर्ते, पदाधिकारी, माझी माणसं, माझी माती हे जे सगळे पदाधिकारी आले, ह्या लोकांनी त्या लोकांना सगळ्यांना सांगून आज आम्ही हा निर्णय गेल्या 4 वर्षापासूनचा तडीस नेतोय. केवनाळे आणि साखर सुतारवाडी. जय हिंद, जय महाराष्ट्र.